नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, राज्योत्पन्न शुल्क भरतीची अपडेट ॲक्च्युली खरं तर 2-4 दिवसापूर्वीच आलेली आहे. राज्योत्पन्न शुल्क भरतीचं जवान पदाचं 19 तारखेपासून मैदानी चाचणी सुरू होते आणि चालकची 21-22 पासून चालू होते. मात्र लक्षात ठेवा, प्रवेशपत्र संदर्भात बरेच मेसेज आले, मेसेज कॉलेज प्रवेशपत्र आले नाही, प्रवेशपत्र आले नाही, प्रवेशपत्र कधी येणार, प्रवेशपत्र कधी येणार. तर त्या सर्वांसाठी एक अतिशय महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. मैदानी चाचणीचं प्रवेशपत्र बऱ्याच जणांना या ठिकाणी आलेलं नाही, बरोबर ना? बऱ्याच जणांना म्हणण्यापेक्षा कोणालाच आलेलं नाही ते मैदानी चाचणीचं प्रवेशपत्र. तुम्हाला टेक्स्ट मेसेज आलेले आहेत, मेल चेक करून घ्या, आपले मेल आलेले आहेत, टेक्स्ट मेसेज आलेले आणि तुम्हाला डेट आलेली ग्राउंडची आणि तारखा म्हणजे ठिकाण पण कळलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी काही दिवसांपूर्वी जी लिस्ट टाकली होती, तुम्हाला एक 10, 12, 5, 6 दिवसाखाली एक लिस्ट टाकली होती आणि त्या लिस्टमध्ये तुमचं नाव होतं आणि त्या नावापुढे तुम्हाला the venue of physical test म्हणजे मैदानी चाचणीचं ठिकाण हे दिलेलं होतं. त्याच्यामुळं आणि वरती तारीख दिलेली होती, कोणत्या तारखेला तुला हजर राहायचंय ते दिलं होतं आणि कोणत्या ठिकाणी हजर राहायचंय हे दिलं होतं. त्याच्यामुळे शक्यतो प्रवेशपत्र येतीलच असं नाही. त्याच्यानंतर त्यांनी अजून एक नोटीस, एक टीप दिली होती, ती जी माहिती आली होती त्याच्यामध्ये त्यांनी एक महत्वाची टीप दिली होती. ती टीप मी तुम्हाला सांगतो, ते तुम्ही पाहू शकता का काय टीप त्यांनी दिली होती. या ठिकाणी तुम्हाला दिसते सर्वांना, पहा. त्यांनी काय सांगितलं होतं की शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणी दिनांक 19/9/2024 रोजी सकाळी 7:30 वाजता सुरू होईल. 19/9 म्हणजे 2 दिवसांनी चालू होती तिथे आपलं ती फिजिकल टेस्ट. तर त्यात त्यांनी काय दिलं, दुसरा नोटीस करा, महत्वाचं आहे, उमेदवारांनी लेखी परीक्षेवेळेचे प्रवेशपत्र सोबत आणावे. काय सांगितलंय, उमेदवारांनी लेखी परीक्षेवेळेचे प्रवेशपत्र सोबत आणावे. तर त्यावरूनच काय सांगितलं त्यांनी, त्याच प्रवेशपत्रावरून त्यावरूनच तसंच बायोमेट्रिकद्वारे खात्री करूनच पुढील परीक्षेसाठी प्रवेश दिला जाईल. म्हणजे तुम्हाला प्रवेशपत्र आता 2 दिवस राहिलेले, प्रवेशपत्र येतील का नाही येणार याची खात्री देऊ शकत नाही. आता शक्यतो येणार पण नाही प्रवेशपत्र कदाचित, कारण का अद्याप जर प्रवेशपत्र उपलब्ध झाले नाही तर मला वाटत नाही ते 2 दिवसात येतील. जर आलेच उद्या किंवा परवा, उद्या जर आलेच तर मग काय त्याच्यामध्ये एवढी जास्त पण एवढं हे नाही आलं लक्षामध्ये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की 18 आणि 19 म्हणजे उद्या 18 पर म्हणजे उद्या आले तरच ठीक आहे, नाहीतर प्रवेशपत्र येणार नाही. आणि एक दिवस आधी कधीच कोणते प्रवेशपत्र येत नाही, कारण का मुलांना प्रवास करून लांब दूर दूरवरून यायचंय, त्याच्यामुळे प्रवेशपत्र शक्यतो आता येणार नाही. आपल्याला ज्या ठिकाणी बोलावलेलं आहे त्याच ठिकाणी त्याच वेळेला अप टू डेट हजर राहा. काही विद्यार्थ्यांना 19 तारखेला असेल तुम्ही आजपासूनच निघू शकता, लांब लांब दूर दूरवरचे काही ठिकाण असतील. मात्र त्यांनी काय सांगितलंय का उमेदवारांनी लेखी परीक्षेवेळेचे प्रवेशपत्र सोबत आणायचं आणि त्यावरूनच तसं बायोमेट्रिकद्वारे करूनच पुढील परीक्षेसाठी तुम्हाला प्रवेश दिला जाणार. म्हणजे तुमच्याकडे लेखीचं प्रवेशपत्र असणं गरजेचं आहे. आणि लक्षात ठेवा, लेखीचं प्रवेशपत्र जमा करून घेत नाही TCS कोणत्याही परीक्षा. कोर्टाचा पण असंच झालं होतं, कोर्टाला भरपूर मुलं म्हणले आमचं जमा केलं, आमचं जमा केलं, कोणाचं जमा. TCS कधी प्रवेशपत्र जमा करून घेत नाही, IBPS कधी प्रवेशपत्र ठेवत नाही. IBPS प्रवेशपत्र जमाच करून घेतं आणि TCS जमा करून घेत नाही. त्याच्यामुळे ते प्रवेशपत्र तुमच्याकडे असतील, ते प्रवेशपत्र घेऊन जायचे. आणि शक्यतो प्रवेशपत्र इन टू एक्झाम टाइम, लक्षामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये PDF वगैरे असतील ठीक आहे, मात्र ज्या एक्झामला जे नेलं होतं तुम्ही जे हार्ड कॉपी त्याच्यावर तुम्हाला सिग्नेचर केली ती इन्व्हेस्टिगेटर म्हणजे आपला पर्यवेक्षकाच्या सह्या होत्या, एक दोन सह्या, ते वालं प्रवेशपत्र पाहिजे, ते घेऊन जायचे. आणि ते जर नसेल तर मग मोबाईलमधली प्रिंट असेल तर ते नाही, पर्याय नाही दुसरा काही. जर नसेल तर मग त्याला वेगळा काही पर्याय नसतो, वेगळा काहीतरी शोधून काढायचा पर्याय नसतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. शारीरिक पडताळणी मैदानाच्या संदर्भातली माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. आता त्याच्यानंतर वेळेत पण बदल झालेला आहे काही ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आमच्या नाशिकला ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड होतं, आलं लक्षामध्ये, ज्या विद्यार्थ्यांचं नाशिकला ग्राउंड होतं वाहन चालकचं, जवान आणि वाहन चालक या पदासाठी ज्या उमेदवारांनी शारीरिक व मैदानी चाचणी नाशिक येथे होणार आहे ते मैदान बदलण्यात आलेले, लक्षात ठेवा. नवीन ठिकाणच्या पत्त्यावर शारीरिक व मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे, याची सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी काय करायचे, नोंद घ्यायची. जुनं ठिकाण होतं मित्रांनो तुमचं सौ मीना ताई ठाकरे क्रीडा संकुल पंचवटी नाशिक, ज्या ठिकाणी पोलीस भरती झाली I think ते होतं. मात्र नवीन ठिकाण ते बदललेलं आहे. नवीन ठिकाण जे आहे पोलीस परेड ग्राउंड, म्हणजे सीपीचं ग्राउंड, पोलीस सीपीचं ग्राउंड आहे, शरणपूर रोड सीबीएस जवळ, सीबीएस जवळ, सीबीएस म्हणजे उतरलं का लगेच तिथून जायचं नाशिक ग्रामीण पोलीसचे एक म्हणजे मुख्यालय नाही ते पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीणचं एक पोलीस ठाणे तिथं. आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला म्हणजे हेडक्वार्टर जे आहे पोलिसांचे त्याच्या बॅक साईडला म्हणजे रोडच्या खाल्ल्या बाजूकून जे परेड ग्राउंड आहे सीपी ऑफिसचं, नाशिक सीपीचं, त्या ठिकाणी तुमचं ग्राउंड होणार आहे. बस स्टँडवरून फक्त काहीतरी मिनिटाच्या सुद्धा नाही, सेकंदाच्या अंतरावरती ते ग्राउंड त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी ग्राउंड होणार आहे. नाशिकवाल्यांनी सगळ्यांनी याची खबरदारी आणि नव्हे तर नोंद घ्या, अतिशय महत्वाची अपडेट आहे का तुमच्या याच्यामध्ये बदल झालेला आहे. असाच बदल बाकीच्या यांच्यामध्ये झाला असेल तुम्ही जनतेने त्याच्या पाहून घ्या. ओके, ठीक आहे, चालतंय. आता तुम्हाला मी नोटीस पण दिलेला आहे कशा पद्धतीने काय तुम्हाला हॉल तिकीट जर आले नाही तर आता ते हॉल तिकीटच घेऊन आपल्याला फायनली काय करावं लागणार आहे, मैदानात उतरावं लागणार आहे किंवा तेच हॉल तिकीट आपल्याला फायनल करून त्या ठिकाणी जावं लागणार आहे. आलं लक्षामध्ये? मग आता पुढचा प्रश्न असा की आपल्याला लक्ष द्या इकडं की आपल्याला मैदानी चाचणी ठिकाण बदललेले ते पण सांगितलं. ओके, राज्य उत्पन्न शुल्क भरती अपडेट ते पण सांगितलं. ग्राउंडला किती मार्क अपेक्षित आहे मित्रांनो, ग्राउंडला किती मार्क अपेक्षित या संदर्भात बरेच जण अपडेटेड घेतात. मी मागे एक व्हिडिओ टाकला होता आणि मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात आलं होतं की एवढे एवढे मार्क ग्राउंडला पडले पाहिजे, तेवढे तेवढे पडले पाहिजे. बऱ्याच जणांनी कमेंट्स केले, मी पाहिले ते आजच पाहिले वाटतं म्हणून तो व्हिडिओ टाकला की 50 ग्राउंडला मार्क पडतील का, 50 मार्क पडतील मग कळल तुम्हाला, पळून पहा, अमकं पहा, तमकं पहा. अरे दादा, 40 आणि 50, 80 पैकी 40 आणि 50 मार्क पडतील का तिथं पोरांना एक्साईजला? 50% पब्लिक स्पेशल एक्साईजची तयारी करणार होतं. त्याच्यानंतर जे पोलीस कॉन्स्टेबल पदे आता जे निवड झालेले त्या नाशिक ग्रामीणचेच बरेच 2-3 विद्यार्थी माझे तिथं पोलीस झालेत, मात्र ते सुद्धा त्या ठिकाणी आहे आणि त्यांना मार्क पण 100+ मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना. प्रॉपर एक्साईज एक्साईज बेटा हो, एक्साईज कोणी सोडेल का? हा, आणि म्हणे ग्राउंड चांगलंच पडेल ते लक्षात ठेवा. गोळा असेल 16, मला सांगा तुम्ही 1600 मीटर 5 मिनिट 10 सेकंदात पोलीसला पळताय. इथं 1600 मीटर 5 मिनिट 10 सेकंद, तिथं 20 सेकंद एक्स्ट्रा असून 100 मीटर कमी अंतर आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे ते बी सोपं नाही, पळणं काय सोपं नाही. मी सांगतो 500-1500 मीटर पण पळणं काय सोपं नाही. सध्या पाहिजे तेवढ्या विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस किंवा वगैरे हे नाहीत. मात्र काही असे विद्यार्थी होते का जे स्पेशली एक्साईजची तयारी करत होते, जे स्पेशली एक्साईजचंच ग्राउंड देत होते, पोलीस भरती करणार नव्हते, मात्र एक्साईजची तयारी करणारे विद्यार्थी होते, ते पहिल्यापासूनच ग्राउंड करताय, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ग्राउंडला हलक्यात घेऊ नका, चांगले मार्क पाडावं लागते ग्राउंडला, कारण का जागा तेवढ्या नाहीत, जागा तेवढ्या जास्त नाहीत, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो जास्तीत जास्त 70+ मार्क कसे घेता येतील आपल्याला, 60 म्हणजे 65 70, म्हणजे आता एक सांगा, मी सांगेन तुम्ही 80 पैकी 80 घ्या, मग तुम्ही 80 घ्यायचे का? एखाद्याला नेल मग त्याने म्हणजे सर तर म्हणले 80 घ्या, मी तर 70 घेतले. आपापल्या कॅपॅसिटीनुसार आता कोणी किती सांगितलं तुम्ही तिथं तुमच्याच क्षमतेनुसार मार्क घेणार आहे, बरोबर ना? हा सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार मार्क घेणार. मी म्हणलो 80 पैकी 80 घ्या, पण क्षमता जर 60ची असेल तर 60च मार्क घेणार आहे, बरोबर ना? आणि एखाद्या 60वाल्याला म्हणलं तू 50च घेतो, तो क्षमता जर 80ची असेल 70ची असेल तर तेवढे घेणार आहे. म्हणजे जेवढे जास्तीत जास्त टॉपचे मार्क घेता येतील तेवढे मार्क घेण्याचा प्रयत्न करा. त्या संदर्भात आणि फायनल मेरिट संदर्भात मी लवकरच नवीन व्हिडिओ तुम्हाला देतो, काय अडचण नाही. ओके, चालतंय. त्याचबरोबर मित्रांनो पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचं बुक आलेलं आहे मित्रांनो मार्केटमध्ये, मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं, महाराष्ट्रात सगळीकडे उपलब्ध झालेलं आहे. ह्या बुकचं एक थोडक्यात वैशिष्ट्य सांगतो. 7 जुलैला आपला पहिला पेपर झाला होता, 7 जुलैला म्हणजे त्या दिवशी बऱ्याच पहिले पेपरला सुरुवात झाली आणि 5 सप्टेंबरला शेवटचा पेपर म्हणजे 4 सप्टेंबरला शेवटचा पेपर झाला. तर ह्या एवढ्या दिवसामध्ये 7 जुलै ते 7 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर म्हणजे या 2 महिन्यात जेवढे पेपर झालेले आहेत, टोटल सगळे जेवढे पेपर झाले या 2 महिन्यामध्ये ते सगळे पेपर 100च्या 100 पेपर, SRP असेल, पोलीस असेल, कारागृह असेल, बँड्समन असेल, सगळे पेपर या बुकमध्ये आहे विथ विश्लेषणासह, स्पष्टीकरणासह आहे आणि अजून 10 क्वेश्चन पेपर संभाव्य आहे. संपूर्ण पॅटर्ननुसार आहे, स्पष्टीकरण, फायनल आन्सर नुसार उत्तर, पूर्ण स्पष्टीकरण, मराठी, सामान्य, गणित, बुद्धिमत्ता सगळं विश्लेषण. ओके, ठीक आहे. हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता, महाराष्ट्रात सर्वत्र हे बुक तुम्हाला उपलब्ध आहे. 780 रुपये किंमत आहे, मात्र हे पुस्तक तुम्हाला ऑफरमध्ये भेटून जाईल. मात्र 2 दिवसांनी तुमच्या जवळच्या बुक स्टॉलवर तुम्हाला उपलब्ध होईल. आणि लक्षामध्ये पुस्तकाच्या मागणीसाठी आजच आपल्या नजीकच्या दुकानदारात संपर्क करा. बी पब्लिकेशन, नॉलेज is power, म्हणजेच बी पब्लिकेशन. आणि लक्षामध्ये अतिशय महत्त्वाचे हे पुस्तक आहे, तुम्ही नक्की खरेदी करा आणि हे पुस्तक तुम्ही नक्की घेऊन त्याच्यातून तुम्ही पोलीस भरतीच्या राहिलेल्या परीक्षेसाठी किंवा आगामी होणाऱ्या परीक्षेसाठी तुम्ही अभ्यास करू शकता. त्यानंतर राज्य उत्पादन भरती अपडेटच्या बाबतीत मी परत एकदा तुम्हाला सांगतोय मित्रांनो, मैदानी चाचणीचे प्रवेशपत्र जर आले नसतील तर गडबड गोंधळ करू नका. मला बऱ्याच जणांचे मेसेज, सर आमचं हॉल तिकीट नाही आलं, तुमचं नाही कोणाचं झालेलं नाही, त्यांनी सांगितलं जुनं हॉल तिकीट घेऊन या. आणि जरी हॉल तिकीट आलं नाही तर तुम्हाला तुमची बाळांनो तुम्हाला तुमचे ठिकाण कळालेले, तुमची तारीख कळालेली, तुम्ही त्या तारखेला त्या ठिकाणाला त्या त्या ठिकाणी तुम्ही हजर राहा. पब्लिक काय जास्त असं काही लाखोनी पब्लिक नाही, त्याच्यामुळे काय एवढं काय नाही, मापात आहे. 19-20ला मला वाटतं 19, 20, 21 जवान होईल शक्यतो. 19, 20 2-3 दिवस जवान आणि 2-3 दिवस चालक अशा पद्धतीने एक्साईजचं होईल. ज्या ज्या आपल्या तमाम महाराष्ट्रातील जेवढे माझे विद्यार्थी आहेत, आपले बांधव आहेत, आपले यूट्यूब फॅमिलीचे जे काही उमेदवार असतील, हारदेज ऑनलाईन पोलीस अकॅडमीचे जे काही सदस्य असतील, त्या सर्वांना राज्य उत्पादन शुल्क भरतीच्या जवान आणि जवानी वाहन चालक या पदासाठीच्या मैदानी चाचणीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. लवकरच या संदर्भात ग्राउंड झाल्यानंतर अपडेटेड महत्त्वाचा मेरिट संदर्भातला महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येईन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.